राहिलं पाहिजे, टाळ्या वाजत राहिलं पाहिजे. अरे वा, अरे वा, खाली बसणार आल्या. मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला, तसेच. हा हा, एक गेल्या.
आणि look at me.
Look at me समजतं आम्हाला, आम्हाला सुद्धा इंग्लिश येतं. तुम्ही त्यांना काय म्हणता घरात ते मला सांगा. बाबू बिबू ते तुम्ही घरात ते नको, नावानं ओ हो किंवा काय अमक्याचे.
मित्रांनो, आम्ही चाललो वेशभूषाची स्पर्धा बघू. चला.
तर मित्रांनो, ऐकलं असं तुम्ही आता काय बोललं ते. आता आपण चाललो आता वेशभूषा स्पर्धा बघूसाठी. तुमका दाखवतो आम्ही आता, म्हणजे गावातल्या सगळ्यांनी वेशभूषा केलेली आहे महिलांनी. चला.
आणि स्पर्धा ही दोन गटात घेतो आपण.
तर मित्रांनो, आता आम्ही वेशभूषा स्पर्धा बघूसाठी.
मोठा गट आणि लहान गट, जो शालेय गट आहे, शालेय गट एक आणि मोठा गट, असे दोन गटात घेतोय.
नमस्कार, माझे नाव मी इयत्ता 6वीमध्ये शिकतो. रोड आला पण सिंह गेला, रोड आला पण सिंह गेला, हे शब्द इतिहासात आजही रक्तासारखे ओघळतात. तानाजींच्या हातात चमकली तलवार. शत्रूंच्या सेनेला दाखवला मराठी हुंकार. रामकृष्ण एक वारकरी. आषाढी कार्तिकी आम्हा पंढरी सोड, आषाढी कार्तिकी आम्हा पंढरी सोड. तुकाराम म्हणतात.
नमस्कार. आज ही स्पर्धा ठेवली आहे वेशभूषा आणि मी या वेशभूषा स्पर्धेत जिजाबाई बसली आहे. मी जिजाबाई भोसले. या वेशभूषेसाठी मी जिजाबाईंचा रोल करत आहे. या वेशभूषेसाठी मी जिजाबाईंचा रोल करत आहे. माझे नाव.
नमस्कार, माझं नाव आज्ञा भरत कदम. मी आज ज्या मातेची भूमिका केली आहे ती माता म्हणजे सावित्रीबाई फुले आहे. तिला माझा विनम्र अभिवादन. आणि मी आज सावित्रीबाई भोसले. आज मला भरपूर अभिमान वाटतोय की आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे पुरुषांच्या पुढे जाऊन काम करतात आणि आज त्यावेळी तिने खस्ता खाल्ल्या.
नमस्कार, मी स्नेहा पवार. माझी वेशभूषा आहे रमाबाई माधवराव देशमुख.
मी रमाबाई माधवराव पेशवे बोलते. माझा जन्म 1850 रोजी झाला. काही काळा माझ्या वडिलांचे नाव शिवाजी बर्नाड जोशी असे आहे. काही काळानंतर माझे नाव प्रणया विष्णू सावंत. मी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केलेली आहे. नमस्कार, मी सावित्रीबाई फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी माझा विवाह झाला. पण शिक्षणाचा मला अजिबात बंध नव्हता. महात्मा ज्योतिबा फुले यांनी मला शिकवले, घडवले. पुण्याच्या भिडेच्या वाड्यात त्यांनी महिलांची पहिली शाळा सुरू केली. पण तिथे शिकवण्यासाठी मुलींना कोणच तयार होत नव्हतं. महात्मा ज्योतिबा फुले यांनी मला शिकवले, घडवले. त्यांनी शिक्षणासाठी खूप कष्ट केले.
तर मित्रांनो, असे रिजेक्ट करतात.
नाही तुम्ही हा आमच्याकडला का घेतलाच नाही तुम्ही? लाडू कंदे पण आम्ही केले, सगळा चिवडा केला, पोहे ठेवले, कुरमुरे ठेवले, तुम्ही घेतलाच नाही आमच्याकडून. घेऊ काय होतास ना तुम्ही? आणि आता संपल्यावर इलात काय? हा संपल्यावर इलात मग सांगू आम्ही येऊ नाही म्हणा. हा?
तीन गाणं लावू काहीतरी. हा चला चला सुरू. हा चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजत राहिलं पाहिजे, टाळ्या वाजत राहिलं पाहिजे. अरे वा अरे वा, खाली बसणाऱ्या मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला, तसेच. हा हा, एक गेल्या, एक बसल्या. हा खाली बसणाऱ्या पहिले तीन चिठ्ठी काढतील. हा एक एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही हात टेकवला ते उठले. थांबा थांबा, ह्या चार थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. बस बस बाई, मस्त भारी. इकडे या, तुम्ही इकडे या, तुम्ही तिघी जणी चिठ्ठी काढा तिकडची. पर्यंत मोठ्याने हसायचं आहे.
मोठ्याने हसायचंय, जेवढं जमेल तेवढं मोठ्याने हसायचंय. या वहिनीला मी बघतोय अगदी पहिल्यापासून ते हसतायत. खाली जेव्हा बसलो होतो तेव्हापासून त्या हसत होत्या, बसलेलं बघितलंय, त्यामुळे त्यांच्यापासून मी सुरुवात करतोय. वहिनी, मोठ्याने हसायचंय, मजा करायची आहे. मध्ये प्रेक्षकात गेलात, मागे गेलात तरी चालेल. तुमचा परफॉर्मन्स लोकांना आवडला तर तुम्ही डायरेक्ट पुढच्या फेरीत जाणार. कुठे आहे? कुठचे जरा हात वर करा. काय म्हणतात, काय म्हणतात त्यांना? काय म्हणतात तुम्ही? तुम्ही काय म्हणता त्यांना सांगा.
आणि look at me.
नाही, लुक ॲट मी समजतं आम्हाला, आम्हाला सुद्धा इंग्लिश येतं. तुम्ही त्यांना काय म्हणता घरात ते मला सांगा. बाबू बिबू ते घरात ते नको, नावानं असं ओ अहो किंवा काय अमक्याचे पप्पा असं काय, चिकूचे पप्पा, चिकूचे पप्पा, कुठे गेले चिकूचे पप्पा? हो चिकूचे पप्पा. ती काय म्हणते माहिती आहे? तुम्ही तिच्याकडे बघितलं की तिला हसायला येते ऑटोमॅटिक. हा, त्यामुळे तुम्ही जरा असे या फक्त. ती आता पुढे येणार आहे, तुम्हाला बघून कसली हसणार ते बघा. या, कमा कमा.
नहीं भाई, हो जाओ भाई.
माईक तरी सोडा, बस मैत्री हसणार ती, चला.
बघू चला. हसली झालं ना? नाही.
कार्यातून विकास, शिक्षण आणि समाजसेवा या तिघांचं अद्भुत असं मिश्रण दिसतं. त्याचे प्रमुख पाहुणे आहेत सन्माननीय डॉक्टर प्रसाद देवधर. ग्राम विकास क्षेत्रातील त्यांच्या उपक्रमांनी अनेक गावांना नवसंजीवन मिळालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या वर्धे गावामध्येही बायोगॅस प्रकल्पाची उभारणी त्यांच्या अंतर्गत होत आहे. खरोखरच सर, तुमच्या कार्याला सलाम, कारण की डॉक्टरी पेशा असूनही समाजसेवेमध्ये किंवा गावातील तरुणांनी पुढे येऊन स्वयंरोजगारामध्ये. आणि प्रथम क्रमांक आहे दुर्वेश अंकुश सावंत. यानंतरच्या बक्षिसांचं वितरण सन्माननीय सरपंच. द्वितीय क्रमांक आहे स्नेहा जनार्दन कुंभार. खूप खूप अभिनंदन. वितरण करावं. यामध्ये द्वितीय क्रमांक आहे दुर्वा अनिल पाटकर. आपलं यश संपादन केलेलं आहे. स्पर्धा. त्यामध्ये तृतीय क्रमांक आहे दुर्वा अनिल पाटकर. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य श्री रुपेश सावंत यांना विनंती करते की त्यांनी या बक्षिसाचं वितरण करावं.
काढले.
तनया शिवाजी वळंजू. पंचायत सदस्या सन्माननीय साक्षी पालव मॅडम यांना विनंती करते की त्यांनी या बक्षिसाचं वितरण करावं.
प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. त्यानंतरचा गेम होता मेणबत्ती पेटवणे. त्यामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलाय नयनवर सुतार. याचं बक्षीस वितरण ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय भक्ती सावंत मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि प्रथम क्रमांकाच्या मानकरी आहे सुशीला शंकर सुतार. तिसरा फनी गेम होता.